दोन पोरांची आई instagramवर व्हिडिओ काढतात. काही महिने झाल्याच्या नंतर एक मुलाने तिला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवलं. फ्रेंड रिक्वेस्ट मध्ये त्यांचे चॅटिंग चालू असतात. चॅटिंगचं रूपांतर त्यांनी एकमेकांचे नंबर चेंज केले, तर त्यांचं बोलणं चालू झालं. बोलणं झाल्याच्या नंतर त्यांनी एकमेकांना भेटायचं, एकमेकांचे भेटीगाठी वाढल्याच्या नंतर त्यांची एकमेकांची दोस्ती झाली आणि त्यांची एकमेकांची दोस्ती झाल्याच्या नंतर दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले. ते एकमेकांच्या प्रेमात पडल्याच्या नंतर त्यांचा शारीरिक संबंध वाढला. हे दोघ जण घरातून पळून गेले आणि डायरेक्ट पोलीस स्टेशन गाठला आणि तिथल्या पोलिसांना डोक्याला ताप आलं. याची जी डिमांड आहे पूर्ण करू शकत नाही, कारण हे म्हणतात की समाज आम्हाला स्वीकारू शकत नाही, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, म्हणजे आम्हाला मदत करा आणि आमचं लग्न लावून. सगळं प्रकरण पहिल्यापासून बिहारमध्ये जयपूर नावाचं जिल्हा आहे, जिल्ह्यामध्ये ज्वालन नावाचं शहर आहे. त्या शहरामध्ये काजल नावाची पोराची आई राहत होती आणि त्याचा नवरा बाबूलाल. हा बाबूलाल सकाळी आठ वाजता कामाला गेला, रात्री आठ वाजता येणार, म्हणजे बारा तास काम करणार. ही दोन पोरांची आई घरामध्ये सगळं काम केली की ही instagramची व्हिडिओ काढ, असंच त्यांचा सुखाचा संसार. ज्या सुखाच्या संसाराला चार पाच वर्ष झाले असतात आणि यांना दोन मुलं. एक दिवस काजलला ब्रिजेश नावाच्या व्यक्तीने तिच्या instagramवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि ती त्यांनी एक्सेप्ट केलं. ब्रिजेश तिच्याबरोबर चॅटिंग करताना तिची वाहवाही करायचा, म्हणजे ती तिची सौंदर्याची तारीफ करायचा, तिचे डोळे किती सुंदर आहेत, तिचे केस किती सुंदर आहेत, तिचे गाल किती लाल किती लाल लाल आहेत आणि तुझं तू किती सुंदर दिसत. आणि हळूहळू नवरा जो होता तो सावळा आहे, अशा नवऱ्याबरोबर कसे काय लग्न. काही महिने चॅटिंग चालू राहिलं, म्हणजे एक दोन महिने चॅटिंग असं चालू होतं. एक दिवस ब्रिजेशने एकमेकाला नंबर मागितलं, म्हणजे काजलचा नंबर मागितला, काजलने हिचा नंबर मागितला, एकमेक बोलू लागले. असंच दोन महिने झाल्याच्या नंतर त्यांनी एकमेकाला भेटायचं ठरवलं आणि एकमेकाला एका कॅफेमध्ये भेटले आणि तिथं त्यांची भेटीगाठी वाढू लागले. असं एक महिन्याच्या वलांडल्याच्या नंतर मैत्रीत रूपा त्यांचं दोघांचं रूपांतर झाले आणि फोनमध्ये बोलणं चालू असायचं. आणि कुठं तर कुठं काजल आपल्या पोरांकडे दुर्लक्ष करायला लागली. आपल्या नवऱ्याबरोबर तिचं ते वागणं बोलणं पहिले जे चालत आता ते ती पटना गेलं. बोलायचं गेलं तर काजल जी आहे आपल्या नवऱ्याबरोबर भांडणं करायची, काय तर काही कारणावर नवऱ्याला टोमणं मारायची आणि नवरा बारा तास काम केल्याच्या नंतर तर थकलेला असायचा. त्याचं बडबड ऐकून इतका राग यायचा की हे लोक भांडणच करायचे आणि ते भांडणामध्ये ते पोरांचा पोरांना इतका त्रास व्हायचा, ते एका घाबरल्यासारखे एका भिंतीला जाऊन चिटकून थांबायचे आणि भांडणं बघायचे. असंच चालू राहिलं. यांची मैत्री हळूहळू यांची गाठीभिटी वाढत राहिल्याच्या नंतर यांची मैत्री प्रेमात झाली आणि प्रेमात आणि ह्यांचं प्रेम फुलांसारखं फुलू लागलं. यांचं प्रेम आता चॅटिंग बिटिंग झाल्याच्या नंतर यांच्या आता प्रेम वाढल्याच्या नंतर यांच्यावर शारीरिक संबंध वाढले आणि असे शारीरिक संबंध वाढले, काजल आपल्या नवऱ्यासंग झोपायचीच बंद सगळं पोलीस इन्व्हेस्टिगेशन केसमध्ये समोर आलेले. आणि हे अगदी दोन तीन महिन्यापासून काजल आपल्या नवऱ्याबरोबर झोपली नव्हती. बाबूलालचं स्टेटमेंट आहे. काजल आणि ब्रिजेश यांनी सांगितलेले की जेव्हा दोस्तीचं रूपांतर प्रेमात झालं, आमचे शारीरिक संबंध देखील वाढलेले. असं होत राहिल्यामुळं काजल एक दिवस बाबूलाल बरोबर इतकी भांडणं केली, ती घर सोडून निघून गेली. ती आपल्या माहेरी नाही गेली, म्हणजे आपल्या घरी नाही गेली. तिने एक घर बघितलं, तिथे ती राहायला लागली आणि ह्याचा सगळा खर्च ब्रिजेश उचलाला. आणि हळूहळू ब्रिजेश तिथं त्याच्या घरी यायचा, पोरं तिथे झोपलेला असायचे आणि तिथं त्याचा कार्यक्रम चालू असायचा. लहान पोरं काय इतके पण लहान नव्हते, त्यांना देखील कळत होतं काय चुकीचं आणि काय वाईट. काजलच्या डोळ्यावर प्रेमाची पट्टी चढली होती आणि हे कधी ना उतरण्यासारखं होतं. पण एक दिवस ब्रिजेशच्या घरच्यांना हे सगळं कळलं, कारस्थान. ब्रिजेशने असं कारस्थान केलं म्हणून ब्रिजेशच्या नातेवाईकांनी त्याला समजून सांगितलं, बाईचा नाद सोड आणि आपल्या कामाकडे लक्ष दे. ब्रिजेशच्या नातेवाईकांनी ते बाई असं का म्हणले, कारण तिचं वय सत्तेचाळीस ते अठ्ठावीस मधली ती मुलगीच आहे, पण समाज त्याला वीसच्या नंतर म्हणजे दोन पोरांच्या आईला बाईच्या नजरेने बघतो आणि ब्रिजेशचं वय तेवीस वर्षाचं, म्हणजे काफी अंतर आहे त्यांच्यामध्ये. पण प्रेमात पडलेले लोक हे आंधळेच असतात असं म्हणलं तर काही फरक पडत नाही त्यांना. असं तिने लय समजून सांगितलं. ब्रिजेशच्या आई वडिलांनी ब्रिजेशला इतकं मारलं, त्या भावाने त्याचा पान उतारा केला, हातामध्ये पट्टी येईन इतकं त्याच्या भावाने त्याला तोडलं, आई वडिलांनी तोडलं. पण ब्रिजेशनी त्यांच्याकडे काही लक्ष दिलं नाही, तो त्या घरी जातच होता. एक दिवस ब्रिजेशचं लग्न ठरायचं असं नातेवाईकांनी ठरवलं आणि ब्रिजेशला याची माहिती कळताच ब्रिजेश तिथनं घरातनं पळाला आणि तो डायरेक्ट काजलकडे आला आणि काजलला सगळं सांगितलं की माझे घरचे आहेत, माझं लग्न ठरवणार आहे. हे कळताच काजल आणि ब्रिजेश तिथनं त्या घरातनं पळाले, डायरेक्ट पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीसवाल्यांना हा सगळा प्रकार समोर आला. सगळ्या प्रकारामुळं पोलीसवाल्यांच्या डोकेदुखी वाढलेली आहे. भावांनो आणि बहिणींनो, आम्ही आमचे जे झालेले गुन्हे आहेत आम्ही ते सॉल्व्ह करा, काय आम्ही तुमचे लपडे सॉल्व्ह करा. पोलिसांनी एका पोलिसांनी असं बोललं, आता तुमच्यामुळे असं एखादं क्राईम होऊ नये म्हणून आम्हाला तुमची सेफ्टी करावं लागतं, नाही तर कुठं आमच्यावर दबाव होऊ शकतो, असं एक पोलिसाचं म्हणणं होतं. असं करता करता ते पण ऐकून घेतले, पण त्यांचं एकच म्हणणं होतं की आमचे लग्न लावून द्या. पोलीस बाबुरावकडे पण गेली होती आणि तिथं सगळी ती माहिती मिळवली होती. बाबुरावने सगळं सांगितलं की ही माझ्याबरोबर एवढे एवढे महिने झोपली नाही, आमच्याकडे इतके भांडणं होते, पहिले सगळं ठीक होतं, पण हळूहळू हळू ही अशी करायला लागली आणि एक दिवशी निघून गेली. पण आता मी त्याला काही नांदून नाही घेणार, तिचं तिचं बघू दे. पण बाबुरावनी बाबुराव सक्का शहाणा निघाला की ह्याचं लपडं आहे ना, आता आपण ह्याला नांदवायचं नाही आणि ह्याचं तोंड देखील बघायचं नाही, म्हणून आता ते काजल ती सुटली एक साईडनी. ब्रिजेशचे नातेवाईक आहेत ते ब्रिजेशला बोलत आहेत तू वापिस ये, पण ब्रिजेश याला नकार दिला. पोलिसांनी आता एक साईड तर एक तर्फे म्हणजे पोरीची साईड, जे काजलचा नवरा प्लस मोकळा सोडला होता, काजलच्या आई वडिलांनी नातं तोडून टाकलं होतं तिच्यापासून, तर झाले ना आता येऊ पण नको, आमचा तुझा संबंध संपला. तरी पण काजलला काही फरक नाही पडला की आपली आई अशी बोलली, आपल्या वडिलांनी असं बोललं, आपला संबंध तुटले, पण त्याला काही फरक नाही पडला. ब्रिजेश आणि आता काजल त्यांनी एक खोली घेतलेली आणि तिथे ते राहायला लागलेले आहेत. जो निकाल आहे, पोलिसांनी जे निकाल काय लावलेला नाही आणि त्याचं लग्न पण नाही झालेलं, म्हणजे ह्यांच्या नात्याला तुम्ही काय नावं देताल हे तुम्ही कमेंटमध्ये समजून सांगा. आणि ह्याचा काही निकाल लागलेला नाही मित्रांनो. ही स्टोरी एवढीच होती. आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे माझे फेस तुम्हाला काळा दिसत असेल, जी प्रोसेस आहे ते चालू आहे, म्हणजे मागं लाईट लावली की उजेड तोंडासमोर पडत, जे मागं लाईट लावतात, लाईट नाही आहे माझ्याकडे, ह्याची व्यवस्था होईल. पण तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी पुन्हा भेटायला येईन.